वणी शहरात पाणीटंचाई, पाणी विकत घेण्याची वेळ...शहरातील पाणीप्रश्न सोडवावा अन्यथा आंदोलन करू, कॉग्रेसचे नेते संजय खाडे यांनी कार्यकर्त्यांसह मुख्याधिकारी यांना दिले निवेदन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी शहरात गेल्या अनेक महिन्यांपासून अपुरा पाणी पुरवठा होत आहे. आधी उन्हाळा नसल्याने याचा सर्वसामान्यांना जास्त फटका बसतच होता. मात्र आता भर उन्हाळ्यात गेल्या महिन्यांपासून एक एक आठवडा नळ येत नसल्याने सर्वसामान्यांना त्यापेक्षा जास्त त्रास सहन करावा लागत आहे. पाणी येत नसल्याने अनेक लोकांवर पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. त्यामुळे मोठा आर्थिक फटकाही वणीकरांना बसत आहे. मात्र प्रशासन व लोकप्रतिनिधी गंभीर समस्याकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. याकरिता दिनांक मे 17 रोजी कॉग्रेसचे नेते संजय खाडे यांनी कार्यकर्त्यांसह मुख्याधिकारी यांची भेट घेत 7 दिवसात पाणी प्रश्न सोडवावा अन्यथा तीव्र स्वरूपांचे आंदोलन करावे लागेल, असा इशारा निवेदनातून केला आहे.
गावातला सुद्धा दोन मोर्चा काढू, कारण पाणी हा जीवनाचा सर्वात मोठा जीवनाचा विषय आहे. प्यायला पाणी लागते, स्वच्छ पाणी आलं पाहिजे. प्लस आंघोळ करायला पाणी लागते, आंघोळ केल्याचे होत नाही. त्या बाकी पाणी कमीत कमी अधिकार आहे आमचा, म्हणजे पाण्याचा अधिकार आहे. पण हा पाणी 20-20 दिवस येत नाही. तर माझ्या आम्ही आता आमच्या लोकांना बोर आहे, पण बोरची पातळी एवढी खाली गेली. 2008मध्ये ज्यावेळेस बोर मारला होता सर, फक्त 55 फुटावर पाणी लागलं. तोच बोर मारला सर तर 120 फुटावर लागलं. म्हणजे गंभीर, एक तर प्रशासन सुद्धा गंभीर नाही का पाण्याची पातळी का खाली चालली. म्हणजे भविष्यात जर तुम्ही पाण्याची पातळीबद्दल दुर्लक्ष केलं, रेन वॉटर हार्वेस्टिंगचा जर इश्यू जर बनवला नाही किंवा दुर्लक्ष केलं तर भविष्यात तुम्हाला पाणी भेटणार नाही, तुम्ही तर ह्या खुर्चीवर बसू शकणार नाही, एवढी गंभीर परिस्थिती आहे. पाणी हे सर्व जीवन आहे. तर भविष्यात रेन वॉटर हार्वेस्टिंग विषय गंभीर आहे, तेवढा गंभीर आहे. पाण्याची समस्या तेवढीच गंभीर आहे आणि पाण्याची पातळी खूप खाली झाली. भविष्यात शासनानं प्रशासनानं हे लक्ष नाही दिलं तर भविष्यात पाणी वाहणार नाही, पाणी प्यायला भेटणार नाही. दुसरा विषय, तुम्ही वारंवार तिथं मोटर बंद होते तुमची, वारंवार पाणी पुरवठा होत नाही, अशुद्ध पाणी पुरवठा होते. त्या पाणी रेग्युलर आला पाहिजे. म्हणजे रेग्युलर जसं खूप काही काही यावेळेस पाणी त्या वर्धा नदीचं पाणी आहे, आता मागच्या वेळेस पाणी टंचाई होती तर ठीक आहे.
समस्या आम्ही आमचा प्रश्न मांडत आहे. ऍक्च्युअल काय प्रॉब्लेम आहे, का असं होत आहे? हं?
नाही बघा, तेच मेन प्रॉब्लेम काय झाला मागच्या.
हा.
वणी नगरपालिकेच्या CO यांना आम्ही निवेदन दिलं. वणी शहराची पाणी पुरवठा गेल्या 15-20 दिवसापासून अतिशय म्हणजे खराब परिस्थिती आहे, खंडित होऊन आहे. गेल्या 20-20 दिवसापासून पाणी येत नाही. त्यामुळे पाणी हे जीवन आहे. जर पाणीच मिळत नसेल तर हा नगरपालिकेचा काय फायदा?
नगरपालिका म्हटल्यानंतर नगरपालिकेचं पाणी, अन्न, वस्त्र, निवारा, तर पाणी अतिशय महत्त्वाचं आहे, साफसफाई महत्त्वाची आहे. पण पाणी जर मिळत नसेल तर हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. गेल्या 20-20 दिवसापासून पाणी पुरवठा खंडित असल्यामुळे त्यांना आत्ता CO साहेबांना मी भेटलो आम्ही, का MECBच्या प्रॉब्लेममुळे हा प्रकार थांबून आहे. पण कोणतीही एखादी जे नळयोजना आहे, MECBचा विषय नसते, त्यांना 24 तासाच्या आत लाईन सुरळीत करायची असते. पण यांच्या दुर्लक्षितपणामुळे, नगरपालिकेच्या दुर्लक्षितपणामुळे हा प्रकार गंभीर प्रकार घडत आहे. जोपर्यंत हा प्रकार आपण थांबवला गेला नाही, कारण लोक जोपर्यंत लोकांमध्ये जे जागरूकता येणार नाही तोपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत होणार नाही. गेल्या 2.5 वर्षापासून नगरपालिका निवडणुका नाही, अतिशय गंभीर बाब आहे. कारण 25-25 नगरसेवक असतात, तर प्रत्येक वार्डातील नगरसेवक आपापल्या भागातील समस्या घेऊन येतात, परंतु शासनाला ह्या नगरपालिकेच्या निवडणुका घ्यायच्या नाही आहे. त्यामुळे ते सामान्य जे जे नगरसेवक येऊन सामान्य कुटुंबातील एखादा हुशार नगरसेवक चांगला असेल तर आपल्या वार्डातील समस्या मांडतात. तिथं अध्यक्ष असतो, एक प्रणाली आहे, ते प्रणाली यांनी पूर्ण खतम केली आहे. त्यामुळे निव्वळ एक अधिकारशाही, अधिकाराला काही देणे घेणे नाही. आता नवीन नियमाप्रमाणे 5 दिवसाचा आठवडा आला. 5 दिवसा आठवडा आल्यानंतर पहिले 7 दिवस काम होत होतं, फक्त 5 दिवसामध्ये फक्त 2 दिवस पूर्ण 5 दिवस काम होते. 5 दिवसात मोठा अधिकारी शुक्रवारी 2 वाजता जातो तर सोमवारी 4 वाजता येतो, फक्त 3च दिवस काम करतो. भविष्यात असाच प्रकार आला तर प्रशासनाचं हे काम पूर्ण ढेपाडणार आहे, पण सामान्य लोकांची हाल होणार आहे. पाणी जर मिळत नसेल तर दुसरे काय करू शकतात? स्वच्छतासुद्धा अतिशय गंभीर आहे. स्वच्छता होत नाही, अनेक ठिकाणी गाड्या पोचत नाही. कारण निव्वळ एक छत्री कार्यक्रम असेल, अधिकाऱ्याच्या भरवशावर हे चालत असेल प्रशासन, ते अतिशय गंभीर बाब आहे. कारण लोकशाहीमध्ये पदाधिकारी सुद्धा महत्त्वाचे आहे, अधिकारी जरी महत्त्वाचे असेल पण जोपर्यंत हे निवडणूक होणार नाही, जोपर्यंत हे प्रशासनावर याचा वचक राहणार नाही, तोपर्यंत हा प्रकार तेवढा ज्यांना देणे घेणे नाही. अधिकाऱ्याला काही निवडणूक लढवायची नाही. अधिकारी निवडणूक लढते का? जो 2 वर्ष राहते, 3 वर्ष राहते, चालला जाते, त्यांना काय देणं घेणं? जोपर्यंत आपण प्रशासनाला वचक ठेवणार नाही तोपर्यंत हे अधिकारी सुद्धा आपलं काम करणार नाही. अतिशय गंभीर बाब आहे. 5 दिवसा आठवडा गेला, 5 दिवस आठवड्यामधून अधिकारी जर मोठा अधिकारी आपल्या लेवलवर आपण चालू काम न करता फक्त 2-3 दिवस काम करतात, म्हणून हे तेवढीच गंभीर बाब आहे. पाणी पुरवठा हा झाला पाहिजे. जोपर्यंत वणी शहरामध्ये एवढं एवढं मोठं शहर वाढलं, मोठ्या प्रमाणात शहर वाढलं, त्यापूर्वी सुद्धा एक नळयोजना आली, पण अल्टरनेट नळयोजनासुद्धा आहे. याच्यापूर्वी निर्गुळा नदीवर पाणीसुद्धा येते, मोठ्या प्रमाणात बोरसुद्धा मारल्या गेले. एखादी नळयोजना जर वर्धा नदी नळयोजना बंद असेल तर दुसरी पर्याय व्यवस्था यांनी तात्काळ तात्काळ ठेवली पाहिजे. हा गंभीर प्रकार येणाऱ्या 5-6 दिवसात जर यांनी जर पाणी पुरवठा सुरळीत नाही केला तर सर्व वणीवासियांना घेऊन एक मोठं आंदोलन छेडण्याचा आम्ही इशारा देतो. हे आम्ही सर्व सर्व एकत्र येऊन सर्व आम्ही काँग्रेसचे जे पदाधिकारी व कार्यकर्ते सर्व आम्ही मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा देत आहे. भविष्यात हे पाणी पुरवठा रेग्युलर केला पाहिजे, स्वच्छता रेग्युलर ठेवली पाहिजे परिसरातील जो, कारण हे प्रशासनाचं काम आहे, नगरपालिकेचं काम आहे. हे जर होत नसेल तर यांनी आपली खुर्ची खाली केली पाहिजे. आम्ही असा गर्भित इशारा देतो.
भाऊ, मला एक सांगा का बा, आपले लोकप्रतिनिधी आहे, आमदार साहेबसुद्धा आहे या ठिकाणी, तर अजूनपर्यंत आमदार सुद्धा साहेबांनी सुद्धा हा प्रश्न मांडला नाही प्रशासनाच्या माध्यमातून.
हो, ॲक्च्युली लोकप्रतिनिधी ह्या गोष्टीकडे तेवढ्या गांभीर्यतेने लक्ष दिलं पाहिजे. लोकप्रतिनिधी हा लोकांमध्ये निवडून जातो, त्यांना लोकांसमोर त्यांना मतदानाला जायचं असतं. लोकप्रतिनिधीसुद्धा ह्या अतिशय गंभीर बाब आहे. ह्या प्रत्येकाने ह्या गोष्टी आपल्या आपल्या ज्युरिडिक्शनमध्ये ज्या येतात, आमदार असो, नगरपालिका तर आहेच ना, नगरसेवक नाही आहे किंवा बाकी विषय नाही आहे, हा विषय तेवढाच गंभीर आहे. प्रत्येक प्रतिनिधी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. तर प्रतिनिधी काम आहे, तो सेवक आहे, जनतेचा सेवक आहे. सेवक म्हटल्यानंतर त्याचं प्रत्येकाचं काम आहे. रात्री 12 वाजता फोन केला, 1 वाजता फोन केला, एखादी नळ योजना बंद आहे तर त्यात प्रतिनिधी सुद्धा याची तात्काळ दखल घेतली पाहिजे. हे तेवढंच गंभीर आहे, न दखल घेणे तेवढीच गंभीर बाब आहे.
ते.
आहे. हा वणीची जी नगर परिषदची पाण्याची गंभीर परिस्थिती आहे.
बाया पाहिजे या तुम्ही.
आज 2006 मध्ये जी पाणी योजना मी मंजूर केली होती ती जर त्याप्रमाणे राबवली असती तर आज हा प्रश्न आलेला नसता. पण या बीजेपीच्या काळात ती धातूर मातूर योजना राबवली आणि आज पुन्हा वणीकरांना त्या पाण्याच्या प्रश्नासमोर जावं लागत आहे. पाणी ही सगळ्यात आवश्यक अशी गरजेची वस्तू असताना देखील वणीकरांना पिण्याचं पाणी शुद्ध मिळत नाही, कारण वणीत फिल्टर प्लांटच नाहीये. आज गरीब असेल तरी त्याला 20 रुपयाची ती कॅन घ्यावी लागत आहे. मग याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही का? इथे आमदार आहे, अजून जे काही आतापर्यंत लोकप्रतिनिधी नगरसेवक होते त्यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष दिलेलं नाही. पण आता जो आम्ही पवित्रा घेतलेला आहे काँग्रेसवाल्यांनी की याच्यावर जर दखल घेतली नाही तर याच्यापेक्षा आम्ही जास्तीचं आंदोलन करून वणीकरांचा पाण्याचा प्रश्न मिटवणं गरजेचं आहे आणि नक्की आम्ही त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करू.